मनोज जरांगे यांनी मराठ्यांचा लढा निकराने लढला, ते या लढ्यामध्ये जरी विजयी झाले असले तरी ते तहामध्ये हरले आहेत. खरं म्हणजे शिवाजी महाराजांचं नाव घेऊन जे महाराष्ट्रातले खरे मावळे आहेत, जे वंचित ओबीसी आहे, जो 12 बलुतेदार आहे, त्यांच्या ताटातल्या 17 भाकरी या ओरबडून नेल्या, याच्यामध्ये कुठला आनंद आहे? आणि म्हणून आज जरी मराठा समाज आनंदोत्सव मनवत असला तरी ओबीसी समाज हा दुःख मनवत आहे. खऱ्या अर्थाने मराठा समाजाने जर हा याच्यामध्ये यश मिळवलं असेल तर आमच्या भुजबळांनी आणि शेंडगेंनी यांना अपयश मिळालेलं आहे. आणि म्हणून मी सांगत होतो की त्यांना सब कॅटेगरायझेशन द्या. आणि इकडे सरकार सांगत होतं की आम्ही ओबीसीला धक्का लागणार नाही, धक्का लागणार नाही. प्रचंड भूकंपाचा धक्का या सरकारने दिलेला आहे आणि आता सरकारला ओबीसी धक्का दिल्याशिवाय राहणार नाही.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.